चला नमस्कार. संक्रांतीचे महा उपाय आपण आजपासून चालू करत आहोत. रोज 2-3 2-3 उपाय मी तुम्हाला सांगत राहील. तर आज संक्रांत, यावेळी संक्रांत येणार आहे 14 जानेवारीच्या दिवशी. रंग आहे तिचा पिवळा, त्यामुळे पिवळं कोणतंही गोष्ट, फूल म्हणा किंवा साडी म्हणा, आपण नेसायची नाहीये. सौभाग्यवती स्त्रियांसाठी फार खास मानला जाणारा हा महाराष्ट्रातला सण आपण कायमच आपल्या सुगडं भरून किंवा हळदी कुंकू देवाला देऊन वगैरे साजरा करत असतो. पण त्याच वेळी जर आपण काही उपाय करू शकलो आणि आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठे बदल झाले तर आपल्याला हवंच आहे. तर व्यापारी लोकांसाठी किंवा घरात व्यापार व्हावा, घरात पैसा टिकावा, अगदी घरातल्या प्रत्येकानं संक्रांतीच्या दिवशी करण्यासाठी उपाय आहे. दुकान असेल तर दुकानात पण करा, घरात पण करा, सगळीकडे करा. काय करायचं आहे, मकर संक्रांतीच्या दिवशी 14 जानेवारीला सकाळी 8:15 ते 10:30 हाच शुभकाल आहे या उपायासाठी. दुकानातल्या 3 दिशांना वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आपल्याला दिवा लावायचा आहे. म्हणजे दुकानामध्ये 3 ठिकाणी लावायचा आहे. कोणत्याही कोपऱ्यात तुम्ही लावू शकता, घरातल्या कोणत्याही 3 ठिकाणी तुम्ही लावू शकता, दक्षिण कोपरा सोडून. त्याचप्रमाणे 2 दिवे हे घराच्या बाहेर आपल्याला लावायचे आहेत. तुम्ही मातीचे तुपाचे दिवे हे लावू शकता. पण या सगळ्यांच्या पाशी, या सगळ्या दिव्यांच्या खाली 1-1 रुपया आपल्याला ठेवायचा आहे. तांदूळ ठेवायचे, नीट ऐका, तांदूळ ठेवायचे, त्याच्यावर 1 रुपया ठेवायचे आणि त्याच्यावर तुपाची वात ठेवायची आहे. हे आपल्याला 5 ठिकाणी करायचे. घरातल्या 2 उंबऱ्यांपाशी 2, एक इकडं एक इकडं उजव्या डाव्या बाजूला, आणि 3 मधला एक देवापाशी असेल, 2 तुम्ही पूर्व दिशेला किंवा ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवू शकता. हे ठेवायचं आहे. दिवसभर ते तिथंच राहिलं पाहिजे. त्याला हळदी कुंकू वाहून तुम्ही सूर्यप्रभेच्या कृपेने माझ्या व्यापारात, माझ्या घरात, माझ्या पैशात भरभराट होत आहे, यासाठी मी हा उपाय करत आहे असं मनोमन त्याचं घ्यायचं आहे तुम्हाला. आणि त्यानंतर दिवसभर ते तिथंच ठेवायचं आहे. संक्रांतीचा पूर्ण दिवस ते तिथंच ठेवायचं आहे. आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी, किंक्रांतीच्या दिवशी आपल्याला त्याच्यातले पैसे आणि तांदूळ हे पाण्यामध्ये नेऊन सोडून द्यायचे आहेत. पैसे तुम्ही देवाच्या कोणत्याही पेटीत टाकू शकता. तर देवाच्या पेटीत पैसे टाकावेत आणि तांदूळ पक्ष्यांना किंवा माशांना खायला घालावेत. अतिशय संक्रांतीचा हा दिवस वर्षातनं एकदाच येतो, पण एकदाच केलेला हा वेळेनुसार उपाय हा आपल्याला वर्षभर पैसा पुरवतो, वर्षभर लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते, वर्षभर व्यापारात भरभराट राहते. वर त्यापेक्षा सुद्धा मग तुम्हाला क्रिस्टल वापरायचे असेल तर तुम्ही त्या दिवशी सिट्रीनचं ब्रेसलेट घेऊ शकता, पायराईटचं ब्रेसलेट घेऊ शकता, सिट्रीनचा टॉवर घेऊ शकता, नितिका घेऊ शकता. असे अनेक क्रिस्टल तुम्ही लाईव्हमध्ये पाहिले असतील की जे तुमची पैशाची भरभराट करतील. तर हे सगळं तुम्ही असंही वापरू शकता आणि उपाय करू शकता. तर चला परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय.